नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत अशा कोणत्या राशी सहा राशी आहेत ज्या श्रीमंत होणार आहेत आणि नक्कीच करोडपती देखील होतील. तर जाणून घेऊ जगातील सर्वात श्रीमंत राशी कोणत्या. परंतु माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. तर नमस्कार मंडळींनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींपैकी अशा सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत. या सहाही राशींवरती माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतच्या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या किंवा मोठे लाभ, धनलाभ, मोठ्या यशाची प्राप्ती या सहा राशींना मिळणार आहे. आणि या सहा राशींचं जीवन या येणाऱ्या काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत या सहाही राशींचे जीवन बदलून जाणार आहे. सुदैवी आणि भाग्य राशी कोणत्या आहेत, चला तर मग आपण बघूया आणि आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. हा व्हिडिओ अजिबात पण मिस करू नका, कारण हा व्हिडिओ अशा सहा राशींसाठी फारच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर मंडळींनो, सर्वात भाग्यशाली आणि सुदैवी राशींमध्ये पहिली राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीवाल्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे सिंह राशीवाल्यांना तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने येणारी अपार आनंद आपल्याला मिळणार आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार प पन्नास पर्यंतचा काळ हा सिंह राशीवाल्यांसाठी फारच चांगला ठरेल. तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचा शेवट होणार आहे. तुमच्या जीवनात तुम्हाला यशच यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ तर फारच उत्तम आहे. तुम्ही आपल्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश प्राप्त कराल, तसेच तुमचं शिक्षणात लक्ष लागेल आणि तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात कोणत्या प्रकारचीही मोठी आनंदी बातमी मिळू शकते. आणि जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित काही फार मोठी आनंदाची बातमी देखील मिळणार आहे. नोकरीत बढतीसह पगारवाढीचे देखील योग राहतील. तसेच तुम्हाला सिंह राशीवाल्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार तर आहेच, त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे. तुम्हाला संतान प्राप्तीचाही लाभ होणार आहे. तसेच जे कोणी नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याचं योजन बनवत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय अनुकूल ठरणार आहे. या काळात तुमचे जे पण काही स्वप्न आहेत ते पूर्ण होणार आहेत. महालक्ष्मीची कृपादृष्टी सिंह राशींवाल्यांवरती राहणार आहे, तसेच त्यांचा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हा दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला काळ ठरणार आहे. या काळाचा तुम्ही भरपूर लाभ घ्या आणि आपल्या हातातून ही वेळ जाऊ देऊ नका. आता या सहा राशींमधली दुसरी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मंडळींनो, ज्यांची मिथुन राशी आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत राहणार आहे. या काळात तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते आणि हे प्रवास तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरतील. तुमचं कोर्ट कचेरीत एखादा मामला असेल तर या काळात तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने लागेल. तसेच तुम्हाला धार्मिक कार्यात रुची लागेल आणि त्यामुळे तुम्हाला आतून एक सकारात्मक ऊर्जा मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल. महालक्ष्मीचे योग आणि राजयोग तुमच्यासाठी बनत आहे, त्यामुळे तुमचं आर्थिक जीवन समृद्ध होणार आहे. मिथुन राशीवाल्यांसाठी हा काळ तुमच्यासाठी फारच फायदेशीर ठरेल. तुमचं मानसिक आरोग्य देखील ठीक राहणार आहे. कोणत्याही प्रकारच्या समस्यांनी तुम्ही चिंतित होऊ नका. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमचं कुटुंब आनंदाने भरभरलेलं असेल आणि तुमचं घर सुख समृद्धीने राहणार आहे. अशा प्रकारे मिथुन राशीवाल्यांनो, दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा हा काळ तुम्हाला जीवनात आनंद आणि यश देईल. या आनंदाचा लाभ घ्या आणि माता लक्ष्मीची कृपा सतत आपल्या जीवनात ठेवण्यासाठी तिचं स्मरण जरूर करा. जय माता लक्ष्मी. मंडळींनो, अजून पुढील चार राशी मी तुम्हाला सांगणार आहेत, परंतु अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला बिलकुल पण विसरू नका. आता ह्या सहा राशींमधली पुढील राशी, पुढील भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी.
वृषभ राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत राहणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे. आणि हो वृषभ राशीवाल्यांनो, तुमच्या जीवनातील जितकेही दुःख आणि समस्या आहेत त्या आता समाप्त होणार आहे. तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्हाला सर्वत्र आनंदच आनंद मिळणार आहे. तुम्हाला संपत्तीत लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या त्या सर्व समस्या दूर होणार आहेत. त्या सर्व समस्या दूर होणार आहेत. जर तुम्ही कोणतेही कार्य इतरांच्या भल्यासाठी कराल तर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा त्यात नक्कीच लाभ मिळवून देईल. तसेच जमीन खरेदी करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल राहणार आहे. तुम्ही नवीन वाहन, घर देखील या काळात खरेदी करू शकता. हा काळ तुमच्यासाठी फारच अनुकूल राहणार आहे. वृषभ राशीवाल्यांसाठी मोठा लाभ मिळणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. प्रचंड लाभ आपल्याला या काळात होणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत राहणार आहे. त्यामुळे हा काळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. मंडळींनो, आता या सहा राशींमधील पुढील भाग्यशाली राशी बघूया. ती आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहेत, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ हा फारच चांगला ठरणार आहे. मागील काळातील तुमच्या जीवनातील जितक्याही समस्या आहेत त्या सर्व समाप्त होणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे. तुमच्या घर कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. तुमची आर्थिक परिस्थिती ही चांगली होणार आहे. व्यावसायिकांसाठी हा फ काळ फारच लाभदायक ठरेल. तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. तुम्ही नवीन वाहन, घर खरेदी करण्याची इच्छा करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल आहे. तुमच्या सर्व कार्यात यश तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आनंदीच आनंद राहील. धनप्राप्तीची योग तयार होत आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास हा प काळ कन्या राशीसाठी फारच अनुकूल आणि फारच चांगला ठरणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या आणि ही वेळ हातातून जाऊ देऊ नका.
मंडळींनो, या सहा राशींमधली पुढील राशी, पुढील भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशींवर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न आहे. दोन हजार चोवीस ते पन्नास हा काळ आपल्यासाठी फारच चांगला ठरणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनप्राप्तीचे अनेक संधी तुम्हाला मिळतील. नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करू शकतात. तुमच्या जीवनातील धनासंबंधित सर्व समस्या दूर होतील. प्रेमात यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. तुम्हाला या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदीच आनंद मिळणार आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. परदेशात जाऊन शिकण्याचं किंवा नोकरी करण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना हा काळ अनुकूल ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी हा काळ अत्यंत लाभदायक आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास हे तुमच्यासाठी खूपच चांगले ठरणार आहे. त्यामुळे हा काळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. या संधीचा भरपूर लाभ घ्या. मंडळींनो, आता पुढील राशी जाणून घेऊया. कोणती आहे ती भाग्यशाली राशी. परंतु तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल पण विसरू नका. अत्यंत लाभदायक माहिती मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आता पुढील भाग्यशाली राशी बघूया. ती आहे मेष राशी. मेष राशीवाल्यांनो, आपल्यावरती दोन हजार चोवीस ते पन्नास या काळात माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूपच लाभदायक ठरणार आहे. तुमच्यासाठी अत्यंत शुभ काळ आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणतंही संकट येणार नाही. तुम्हाला सर्वत्र यश मिळणार आहे. तसेच तुम्हाला कोणी यश मिळवण्यात रोखू शकणार नाही. तुम्हाला सर्वत्र लाभ मिळेल. मोठ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. कर्जातून सुटका मिळेल. मेहनत करून तुम्हाला लाभ खूपच मिळणार आहे. वैवाहिक जीवनात यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. मेष राशीवाल्यांना तुम्हाला धन लाभ देखील मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरी संदर्भात मोठी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, ज्यामुळे आपल्या घरात आनंदाचं वातावरण राहील. तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल. दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ हा मेष राशीसाठी फारच लाभदायक आहे. त्यामुळे या संधीचा भरपूर लाभ घ्या आणि ही वेळ हातातून जाऊ देऊ नका. आता या भाग्यशाली राशींमधली पुढील राशी बघूया. ती आहे तुळ राशी. तूळ राशीवाल्यांना आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तूळ राशींवाल्यांवर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंत अखंडित राहणार आहे. हा काळ तुम्हाला अत्यंत सुख समृद्धी आनंदाने भरलेला असेल.
आपल्याला कोणते कोणते फायदे होणार आहेत तर आपली आर्थिक समृद्धी, आर्थिक स्थिती ही खूपच सुधारणार आहे. अनेक नवनवीन संधी तूळ राशीवाल्या लोकांसाठी मिळणार आहे. तुमचं उत्पन्न देखील वाढणार आहे. तुम्ही जर व्यवसाय किंवा नोकरीत असाल तर तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तसेच तुम्हाला अपेक्षित लाभ देखील मिळणार आहे. एखादी मोठी संपत्ती मिळण्याची देखील शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. तुमचे आर्थिक निर्णयांमध्ये यश मिळेल. आर्थिक स्थिरतेकडे यश मिळणार आहे आणि तुमची प्रगतीकडे वाटचाल होणार आहे. व्यावसायिक यश मिळणार आहे. व्यवसायात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. नवीन प्रकल्प सुरू करण्यास हा योग्य काळ आहे. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचं व्यावसायिक क्षेत्रात नाव उंचावेल. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रमोशन मिळेल. वेतन वाढ होणार आहे. तसेच तुम्हाला तुमच्या क्षेत्रात नवनवीन संधी मिळतील. तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाचं पूर्णपणे कौतुक मिळेल. तुमची शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहील. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारींचा सामना करावा लागणार नाही. तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. तुम्हाला चिंता किंवा ताण जाणवणार नाही. ध्यान, योग आणि नियमित व्यायाम केल्यास तुम्हाला अतिरिक्त लाभ होईल. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. तुमच्या कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम निर्माण होणार आहे. अशा प्रकारे बारा राशींपैकी या सहा भाग्यशाली राशी आहेत की ज्या दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत आपलं भाग्य उजळणार आहे आणि आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे आणि आपण प्रगतीकडे वाटचाल करणार आहे. तर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत या सहा राशीवाल्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा. तर मंडळींनो, आजची माहिती, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल पण विसरू नका आणि एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. भेटूया अशा छान छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.